काय सांगाल तुम्ही देखील या ठिकाणी आज जो कालचा मुद्दा झाला त्यानंतर वंजारी आणि बंजारा समाजामध्ये कुठंतरी दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो?
सगळ्यात पहिली अशी गोष्ट आहे, ज्या टायमाला OBCचं आरक्षण वाढणार होतं, वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते, त्या टायमाला VJNT आम्ही OBCमध्ये केंद्रात आहोत, आम्ही सध्या VJNTमध्ये आहोत.
हो
आम्हाला जे 3% आरक्षण होतं VJNTचं, तर ह्या VJNTमध्ये ज्यावेळेस वंजारा समाज आला तो आला कुठून, वंजारा आणि बंजारा एक आहे म्हणून आला, पण त्या ठिकाणी 3%चे 6% करण्यात आले, आरक्षण वाढवण्यात आलं आणि त्यांना 2% दिलं.
हो बरोबर.
तर VJNT ते आमच्या बंजारा समाजात घुसले नाहीत.
बरं, दुसरा एक प्रश्न, तुम्ही बोललात तर एकीकडे बोललं जातं की वंजारी समाजानं बंजारा समाजाचं आरक्षण खाल्लं, खरंच खाल्लं का?
नाही, बंजारा समाजाचं आरक्षण VJNT सेपरेट आहे अ, आणि त्यांच्यासाठी ड केलेलं आहे.
हो.
तो आरक्षण वाढवला, फक्त त्यांना VJNTमध्ये आणला, पण त्यांचं आरक्षण ड मधून दिला. आता ही जर जागा निघल्या तर जागा VJNT अ ब क ड अशा निघतात.
बरं, वंजारी समाजाला आरक्षण दिल्यानंतर बंजारा समाजाच्या आरक्षणावर परिणाम झाला नाही?
परिणाम झाला नाही. ही माहिती चुकीची पसरली की गोपीनाथ मुंडे साहेबांनी बाबा ह्याला दाब दिला, त्यांनी त्याला दाब दिला आणि आरक्षण घेतलं.
हो हो
ही साफ चुकीची माहिती आहे. VJ अ ब क ड असा प्रकार आहे.
हो
आणि आरक्षण ज्यावेळेस वंजारा समाज आला त्या टायमाला आरक्षण वाढलेलं आहे.
हो बरोबर आहे.
जे आज आमची STमध्ये जाण्यासाठी हीच मागणी आहे की आम्हाला तुम्ही ज्या ह्या मराठवाड्यामध्ये जे 3% दिलेलं आहे हेच 3% आमचं STमध्ये द्या, आमचा समावेश करा तेलंगणामध्ये, आणि तेवढेच टक्केवारी आम्हाला त्याच्यात द्या. त्यांचा जो पहिला 7% आहे तो तसाच राहू द्या.
हो हो
आणि हीच आरक्षणाची पद्धत असते आणि हे याप्रमाणे व्हायला पाहिजे.
नक्कीच तुम्ही ते
राहिला दुसरा प्रश्न, वंजारा समाज बंजारा समाज, धनंजय मुंडे साहेब काय बोलले?
हो
धनंजय मुंडे साहेबाचं पहिल्यापासून भाषण बघा, ते म्हणले का बंजारा समाजासोबत आमच्या वंजारा समाजालाही आरक्षण पाहिजे, असं ते बोलले का?
नाही नाही.
नाही. ते एक का म्हणले की बंजारा वंजारा एक आहे, आम्ही आजपर्यंत इलेक्शन लढताना हेच बोलत आलेलो आहे.
धनंजय मुंडेंच्या वक्तव्याचं राजकारण केलं जाते.
धनंजय मुंडेच्या वक्तव्याचं राजकारण केलं जातं ह्याच्यामध्ये. तर मला सांगा, आमचं काम काय आहे? रस्त्यावरची लढाई लढायचं.
हो हो
आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो. ज्यावेळेस विधानसभेमध्ये प्रश्न जाणार आहे, केंद्रात जाणार आहे, त्यावेळेस कोण लढणार आहे?
हो तुम्ही
हे जे लोकप्रतिनिधी आहेत ह्यांनी आमच्या समाजाला पाठिंबा दिला, हेच लोक लढणार आहेत.
तेच लढणार, बरोबर.
उद्या आम्ही जाणार आहेत का कोणी विधानसभेमध्ये, कोणी ह्याच्यामध्ये प्रश्न मांडायला?
नाही नाही.
हेच लोक मांडणार आहेत. आणि हे सगळे म्हणले, धनुभाऊसुद्धा काय म्हणले की बाबा मी तुमच्यासोबत आहे, ग्राउंड लेवलला बी आहे आणि विधानसभेमध्ये कुठं प्रश्न मांडायचा त्या ठिकाणी सुद्धा आहे. विजय सिंह पंडित सुद्धा साहेब सुद्धा काय म्हणले, बाबा मी तुमच्यासोबत ग्राउंडला पण आहे आणि ह्याच्या पण विधानसभेमध्ये मी प्रश्न मांडणार. ह्या लोकांनी ज्यावेळेस प्रश्न मांडते त्यावेळेस सरकारला हे वाटेल आणि सरकार पुन्हा जर पुढं केंद्रात पाठवलं तर केंद्राच्या नंतर आम्हाला आरक्षण भेटणार आहे. मग जर समजा इतर समाजाचे लोक, आमदार असो, खासदार असो, कुणी असो, किंवा ग्राउंड लेवलचे तालुका प्रमुख असो, जिल्हा प्रमुख असो, इतर पक्षाचे असो, कोणत्याही पक्षाचे असो, ते जर बंजारा समाजाला पाठिंबा देत असतील तर बंजारा समाजाने त्यांचं स्वागत करायला पाहिजे. का एखाद्या कोणाचं वाक्य चुकलं आणि त्याचा विपर्यास करायचा, त्याचं राजकारण करायचं. प्रत्येक माणूस हा प्रत्येक पक्षामध्ये आहे, जसा बंजारा समाजाही माणूस प्रत्येक पक्षामध्ये आहे. मग तो दुसऱ्या पक्षाचा आहे, मग त्याला ट्रोल करायचा, हा दुसऱ्या पक्षाचा आहे ह्याला ट्रोल करायचा. हे बंजारा समाजाला हात जोडून विनंती आहे, हे सगळं थांबवा. आपला उद्देश काय आहे, आपला एम काय आहे, बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण भेटणं. ह्याच्यासाठी जो जो माणूस ज्या ज्या पद्धतीनं प्रयत्न करेल त्या त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. काल एकाही संघटनेनं, एकाही पुढाऱ्यानं, एकाही कार्यकर्त्यानं समाज आणलेला नाही, समाज स्वतःहून आलेला आहे.
नाही नाही
माझ्या लेकरा बाळाला भविष्यामध्ये काहीतरी भेटेल, माझ्या लेकरा बाळाला नोकरी भेटेल, ह्या हिशोबाने आलेला आहे. समाज कोणाचा बांधील नाही आणि समाज कोणा नेत्यामागं नाही, समाज कोणासाठी आलेला नाही. ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्या ज्या पद्धतीनं करता येईल, जसं समजा हे दोघं म्हणले विजय सिंह पंडित साहेब आणि धनुभाऊ काल स्टेजवर आले, म्हणले की मी ग्राउंड लेवललाही तुमच्यासोबत आहे आणि मी विधानसभेतही तुमच्यासोबत आहे. बंजारा समाज बंजारा समाज एक आहे म्हणल्याने बंजारा समाज बंजारा समाज एक होणार आहे का? त्यांचे कपडे अलग, आमचे कपडे अलग, आमच्यात खानपेन अलग, त्यांचं देवदेव अलग, आमचा देवदेव अलग, त्यांचा आणि आमचा काय संबंध आहे? आम्ही राहतो तंड्यामध्ये, आमचा गावाचा काही संबंध नाही आहे.
नाही, बरोबर.
त्यांचं आणि आमचं कुठं बांधायला बांध नसतो, काही नसतो. ते एका गावात, आम्ही एका गावात, बोली भाषा वेगळी, सगळं वेगळं, त्यांचं आणि आमचं एक. बरं ते म्हणल्याने काय आमचं आणि त्यांचं एक होणार आहे का?
नाही नाही,
आरक्षणाचं काय आमचं काय आहे, सगळ्या बंजारा समाजाला हात जोडून विनंती, राजकारण कोणी करू नका, राजकारण कोणी करू नका. जे जे लोक जसे ज्या ज्या पद्धतीनं मदत करतील त्या त्या पद्धतीनं घ्या, कोणी कोणाला ट्रोल करू नका, एवढीच विनंती.
नक्कीच. तुम्ही देखील या ठिकाणी आहात. धनंजय मुंडेंच्या कालच्या वक्तव्यावर एक बंजारा बांधव म्हणून काय प्रतिक्रिया?
बघा कोण काय बोललं ह्याच्यापेक्षा मी तर एक म्हणतो बंजारा समाजाच्या बांधवांना, हो जिल्ह्यामध्ये हेलिकॉप्टरची माणसं काढायलेत तरी लाखो लोक बीडला येतात, हे बघा ना तुम्ही.
हो हो,
मीडियावाल्यांनी पण तेच दाखवायला पाहिजे ना.
नक्कीच.
आमची मागणी काय ते तर दाखवा ना. किंवा धनंजय मुंडे साहेब काय म्हणले, कोण काय म्हणलं हे दाखवून काय होणारच नाही ना.
नाही, बरोबर.
ते विषय संपलेले आता, ते संपवावं ते विषय. लाखो लोक आज पुलं नाहीत, प्रत्येक पुलावरून जिल्ह्यात पाणी चालू आहे.
हो
वडवणी ते घाटसावळीपर्यंत 3 पुलावरून रस्त्याला पाणी, तरी लोक लाखो लोक यायलेत.
हो,
हे महत्त्वाचं आहे ना. आमची जी मागणी ती मागणी तुम्ही मीडियावाल्यांनी पण शासनापर्यंत पोहोचवावी ही तुम्हाला एक विनंती आहे.
हो, मागणी भरकटण्याचा प्रयत्न केला जातो हे सर्व.
100% 100% तसंच व्हायलं ना.
नक्कीच
लाखोचे मोर्चे निघतात ते न दाखवलं तुम्ही एकच मुद्दा दाखवित असताना मग मागणी भरकटण्याचा प्रयत्न आहे ना.
हो, नक्कीच.
मग तुम्ही एकदा बाहेरून पाठिंबा द्या आणि कुठेतरी मीडिया हे करा, बाजूला मुद्दाच बाजूला घेऊन चालले.
हो, नक्कीच. आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बंजारा बांधव होते, त्यांच्यासोबत धनंजय मुंडे यांचं कालचं वक्तव्य, त्याचबरोबर प्रामुख्यानं जो मुद्दा मांडला जातो की गोपीनाथ मुंडे यांनी बंजारा समाजाचं आरक्षण घेऊन वंजारी समाजाला दिलं, यामध्ये देखील या बंजारा बांधवांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की गोपीनाथ मुंडे साहेबांनी आमचं कुठेही कुठंही आरक्षण न घेता उलट त्यामध्ये आरक्षणामध्ये वाढ करण्यात आली आणि त्यानंतर वंजारी समाजाला आरक्षण देण्यात आलं. ह्या सर्व आपण प्रतिक्रिया बंजारा बांधवांच्या घेतलेल्या आहेत. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.